आज आपण ना कोकणातून आणलेल्या बोंबीलची मी भाजी करणार आहे. मी आता कोकणात गेले होते तर सावर्ड्याला रविवारचा बाजार भरतो, त्या बाजारातून मी सुकी मच्छी घेऊन आलेली आहे. त्या बोंबलाची आज आपण भाजी करणार आहोत. त्या बोंबीलची भाजी आमच्या कोकणामध्ये ना भाजलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण लावून आमटी पण म्हणजे त्याचं कालवण पण करतात किंवा त्याचं बटाटा घालून सुकं पण करतात किंवा अशीच तव्यावर फ्राय पण करतात किंवा हे बोंबील आहेत ना ते भाजून पण असे त्याची चटणी पण बनवतात. पण आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने बोंबीलची भाजी करणार आहोत. या बोंबीलमध्ये मी मुळा टाकून पण भाजी बनवते, कोबी टाकून पण भाजी बनवते, पण आज आपण मेथी घालून भाजी बनवणार आहोत. मुळा टाकून किंवा कोबी टाकून जर तुम्हाला या बोंबीलची भाजी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी ती तुम्हाला दाखवेन. आणि तुम्ही पण या बोंबीलमध्ये काय काय टाकून भाजी बनवता तर तुमची रेसिपी माझ्याकडे शेअर केली तर मी तुमच्या नावासकट दाखवण्याचा प्रयत्न करेन. बोंबील घेताना ना असे सुके खडखडीत पांढरे शुभ्र घ्यायचे, असे चिकटवाले किंवा थोडे ओलसर असतात ते घ्यायचे नाही. ओलसर असले ना की मग त्यांना असा खवटसारखा असा ना सुवास येतो, म्हणजे खराब असा त्याचा वास येतो. म्हणून चांगले सुके खडखडीत असले बोंबील घ्यायचे. एकदम जाडेवाले पण घ्यायचे नाही आणि एकदम बारीकवाले पण घ्यायचे नाही, असे मध्यम असतात ना ते घ्यायचे. ते खायला खूप टेस्टी पण असतात. हे बोंबील आहेत ना ते आपल्याला पहिले सुरुवातीला धुवून घ्यायचे नाही आहेत, तर त्यांना आपण भाजून घेणार आहोत. भाजून घेतल्याने त्याला उग्र सुवास असतो तो जातो किंवा त्याच्यावरती खवलं असतात ती निघून जातात, कचरा काय असेल तर तो पण जळून जातो. म्हणून यांना थोडं आपल्याला भाजून घ्यायचे. मी इथे जाळी ठेवलेली आहे, जाळीवरती भाजणार आहे, पण तुम्ही ना असेच सुद्धा गॅसवर भाजू शकता. असे हातात पकडायचे आणि भाजायचे. म्हणून मी इथे पहिली डोकी काढलेली नाही. जर डोकी काढली ना तर आपल्याला पकडायला भेटणार नाही, मग डोकी काढायची नाही, असे पकडायचे आणि त्यांना भाजून घ्यायचे. पण आत्ता मी इथे जाळीवरती भाजणार आहे आणि जाळी अशी सगळीकडून जातात, जास्त भाजायची नाही आहे. असे एकदा झाले ना की मग त्यांना पलटी मारायचे, एकदा पलटी मारून पण घ्यायचे. असे असे भाजल्याने ना त्यांना खूप उग्र असा सुवास असतो तो येत नाही. आता आपण यांना साफ करून घेऊया. भाजून झाल्याच्या नंतर त्यांना थोडेसे असे आपटायचे, डोक्याकडचा भाग पण आणि शेपटीकडचा भाग पण, ह्या सर्व कचरा आहे तो निघून जातो. हे बघा, चांगल्या हातानेच असे आपल्याला साफ करता येईल. तुम्हाला जेवढे मोठे पाहिजेत ना लांब तेवढे तोडून घ्यायचे, लगेच हाताने तुटतात. हे बघा, मस्त ते सुके पण आहेत आणि आपण थोडेसे भाजले ना मग चांगले ते कुरकुरीत पण झाले. त्यामध्ये पाणी ओतायचं आणि एक चार पाच मिनटं याला असंच भिजशी घालून ठेवायचे, म्हणजे वरती काय घाण असेल ना ती निघून जाईल आणि आपण इतर तयारी करायची. जास्त वेळ भिजाशी घालायची नाही, जर जास्त वेळ भिजाशी घातलेत ना तर ते उंबळणार चांगले, म्हणजे भिजणार चांगले आणि मग तुमचे ते भाजी बनवताना कुस्करून जाणार. इथे छोटीवाली एक जोडी मेथीची घेतलेली आहे, तिला साफ करून स्वच्छ धुवून चांगली कोरडी करून झाल्याच्यानंतर बारीक अशी तिला चिरून घेतलेली आहे. बोंबील आपले स्वच्छ धुवून झालेत आणि धुतल्याच्या नंतर ना याचा इकडे पोटाकडचा भाग आहे ना तो ओला होतो, मग आपल्याला ते दिसतं.
काळं बिळं आहे ते ते सर्व काढून टाकायचं. असा भाग असतो बघा, हा ना कडू लागतो. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. मध्ये ही एक बुदली तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की एक कांदा घालायचा बारीक चिरून, मध्यम आकाराचा आहे. तीन मिरच्या आहेत आणि चार पाकळ्या लसूणच्या आहेत, त्या पण ठेचून घेतलेल्या आहेत. बोंबील ना उघडं असतात ना, मग लसूण थोडी घालायची, मग टेस्टला ते चांगले लागतात. आणि कांदा आपल्याला काय असा गोल्डन ब्राऊन करायचा नाही आहे, काही सेकंद त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा थोड्या वेळ परतून झाला ना की एक टोमॅटो, आणि हे एखाद्या मिनिटभर आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपला चांगला नरम पडलेला आहे, गॅस बारीक करायचा. पण मिरची पण घातलेली आहे, त्या अंदाजाने आपल्याला इथे घरचा लाल मसाला घालायचा आहे, जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे. दोन चमचे मी घरचा मसाला घातलेला आहे, छोटा पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला आणि चमच्याभर कोथिंबीर देठासकट घालायची आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. हे पावडरचे मसाले आहेत ना, काही सेकंद असे परतून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपले बोंबील घालायचे. तुम्ही जर कच्चे बोंबील घातलेत ना बिना भाजल्याशिवाय, तर आपण कांदा घातला ना त्याच्याबरोबर ह्यांना फ्राय करून घ्यायचे. गॅस थोडा वाढवायचा आणि काही सेकंद ह्याला असं मिक्स करून घ्यायचे. म्हणजे आपण जे बोंबील घातलेत ना त्याला हे सर्व मीठ मसाले लागले पाहिजेत. त्याच्यामध्ये मीठ घालायचं, आपल्या मेथीला पण लागेल ना एवढं एकदाच मीठ घालायचं आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक करायचा आणि पाण्याचा असा शिंतोडा मारायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि अधूनमधून मिक्स करत एक दोन ते तीन मिनिटं ह्याला वाफवून घ्यायचे, म्हणजे शिजवून घ्यायचं. तुम्हाला वाटलं आपले बोंबील खाली चिटकतायत किंवा करपतायत तर थोडंसं असं परत पाणी शिंपडायचं. मच्छी म्हटल्याच्या नंतर थोडंसं आंबटपणा हा पाहिजेच, एक ते दोन कोकम याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. मी इथे थोडंसं आगळ घालणार आहे, एक पाव चमचाभर असं, आणि मिक्स करायचं आहे. आणि बोंबील आपल्याला अर्धवट असे शिजवून घ्यायचे, जास्त शिजवायचे नाही. जास्त शिजवलेत ना तर तुम्ही मेथी घातल्याच्या नंतर मग ते विरघळून जाणार, म्हणून थोडे अर्धे शिजतील ना असे शिजवायचे. झाकण ठेवायचं आणि अजून एक दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. हे बोंबील ना मी पाच ते सहा मिनटं शिजवून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मेथी घालायची. मेथी तुम्हाला जेवढी पाहिजे ना तेवढी तुम्ही घालायची, जसे तुमचे बोंबील असतील ना त्याप्रमाणे, आणि मिक्स करायची. बोंबीलमध्ये ना तुम्ही कांद्याची पात घालून पण भाजी करू शकता. या बोंबील आणि शेवग्याची पण मस्त रस्सा होतो. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याला एक वाफ काढायची. तर मेथी घातल्याच्या नंतर आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही, मेथी आहे ना लगेच शिजते. गॅस थोडा वाढवायचा नाही तर पाणी सुटणार. मग आपली भाजी तयार झाली आहे, गॅस बंद करायचा. खूप खायला टेस्टी लागते, चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. ती झटपट पण बनवून होते, तर टिफिनला पण तुम्ही देऊ शकता. नक्की एकदा ही भाजी तुम्ही ट्राय करून बघा. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.